नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणार्थ्यांना कायमचा रोजगार द्या या मागणीसाठी शिरपूर तहसील कार्यालयावर महामोर्चाचे आयोजन. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा, तसेच शिरपूर तालुक्यातील 200 तर राज्यातील 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रुजू करण्यात यावे, यासह विविध प्रलंबित मागण्यासाठी आज शिरपूर तहसील कार्यालयावर शिरपूर फर्स्ट संभाजी ब्रिगेड, उबाठा सेना, अनुभव युवा मंच, नेताजी फाउंडेशनच्या वतीने मोर्चा काढून शिरपूर तहसीलदारांना त्या संदर्भातले निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी वरील संघटनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने आजच्या या मोर्चात सहभागी झाले होते.
आज शिरपूर तहसीलदारांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणातील योजनातील प्रशिक्षणार्थी योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. यात संभाजी ब्रिगेड, शिरपूर फर्स्ट, अनुभव शिक्षा केंद्र व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सर्वांच्या जाहीर पाठिंब्याने प्रशिक्षणार्थींनी निवेदन देण्यात आलेले आहे की जो 11 महिन्याचा जो प्रशिक्षणार्थींचा कालावधी होता तो कालावधी वाढवावा आणि त्या आस्थापनेवरती ज्या पद्धतीने राज्य सरकारने आश्वासने दिले होते निवडणुकीच्या आधी की आम्ही त्यांना कायम करू, तर त्याच पद्धतीने त्यांना त्या आस्थापनेवरती कायम करण्यात यावं अशी विनंती घेऊन अशा 2-3 प्रमुख मागण्या घेऊन आज या सर्व संघटनांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. त्यातच संभाजी ब्रिगेडने राज्यस्तरावरती पाठिंबा दिलेला आहे, अनुभव युवा मंच, शिरपूर फर्स्ट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने पाठिंबा दिलेला आहे. आणि जर का या प्रशिक्षणार्थ्यांना जर का न्याय देण्यात आला नाही, जर येत्या काही दिवसात न्याय मिळाला नाही, तर शिरपूरमधील 200-250 प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन शिरपूर फर्स्ट आणि या सर्व इतर संघटना पायी मुंबईकडे मार्गस्थ होतील. तर प्रशासनाला हीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर न्याय घ्यावा, अन्यथा तरुणांचा उद्रेक हा सरकारला झेपणार नाही.